यांचं पण दर्शन झालेलं आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही? आज आम्ही आलोय ओंकारेश्वर आणि इथे छान दर्शन झालं आणि खूप छान परिसर आहे हा पण, जसा कालचा सिहोरचा होता तो. अं, आजचं दर्शन लवकर झालं म्हणा, पण छान आहे आज इकडे सगळं.
हम्म, बोला आता.
हे सखा सर आहे, ते नुसते आज पळताय आमच्याकडून. हा,
कुठे पळताय?
आज त्यांना एकटे एकटे दर्शन घ्यायचं होतं, म्हणून आज आम्ही मागे पुढे.
<laughs> लहान लांब पळताय.
छान झालं दर्शन, मंदिर पण छान आहे. म्हणजे इकडे आले तर सर्व एक सा- सिहोर, उज्जैन, महाकाल हे सर्व एकत्र म्हणजे दर्शन होतात इथे आणि छान अनुभव आहे.
अंतर कसं भरपूर आहे.
हा, भरपूर आहे, पण तरी एका रूट हा हा अंतर खूप आहे.
हा, शिहोरचं आणि या जागेचं अंतर दोनशे किलोमीटर आहे आणि शिहोर ते उज्जैन जवळजवळ दीडशे किलोमीटरचं अंतर आहे. पण ठीक आहे, आपण आलो तर एकत्र करू शकतो दर्शन.
पण आल्यानंतर सर्व होतं एका रूट.
बघा, तुम्हाला सगळं दाखवतो मी इकडे कसा इथला परिसर आहे, वातावरण कसं आहे इथलं, आजूबाजूचा एरिया, पूल वगैरे. याला झुला पूल म्हणतात. झुला पूल म्हणजे हा आपल्या झुल्यासारखा आहे म्हणून झुला पूल,
आणि या पुलावरूनच अं, मंदिरात जायला दर्शनाला रस्ता आहे आणि या साईडनी बोटिंग थ्रू पण जाऊ शकतो.
झोक्यासारखा आहे. हो, खालून पण बोटिंग थ्रू जाऊ शकतो नदीमधनं.
बोटिंग थ्रू पण जाऊ शकतो. या झुला पुलवरनं पण आपण दर्शनाला जाऊ शकतो.
मंदिर एकदम डोंगराच्या एकदम कडेला आहे. हो हो, हे काय या साईडला आहे. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला तो मंदिराचं कळस, जस्ट माझा हात आहे तिकडे, बघू शकता तुम्ही.
आवडली का आमची यात्रा? कोण कोण लाईव्ह आहे?
मेसेज नाही दिसत आहे हो, काय भानगड आहे? मेसेज वगैरे
ऑरेंज.
नाही नाही, काहीतरी असेल सेटिंग मध्ये गडबड झाली असेल.
अरे हा बाबा.
त्यांना पाठीमागचं दाखवतो ना. हे बघा, लोक इथं पुलावरती फोटो वगैरे काढताय. मध्य प्रदेशमध्ये स्थित आहे ओंकारेश्वर, बारा ज्योतिर्लिंगामधलं एक ज्योतिर्लिंग. मुख्य मंदिर आहे बघा, बघू शकता त्या साईडला आहे, एकदम डोंगराच्या कडेला एकदम कोपऱ्यामध्ये. ही नर्मदा नदी आहे आणि भरपूर असे मंदिर इथे आहेत, वेगवेगळ्या देवांचे मंदिर आहे.
थोडं पायी चालायला लागतं, हरकत नाही आहे. इथे जे दगड आहेत त्यांचा रंग थोडा तपकिरी कलरचा आहे. बाकी जसं बाकीच्या देवस्थानांवरती असतं तसं सर्व काही आहे इथे. बोटिंगचा पण आनंद घेऊ शकता. पन्नास पन्नास रुपये तिकीट घेतात ते लोक.
आम्ही नाही घेतलाय पण अजून आनंद. बघू आता, ठरवू.
आम्ही पायीच फिरतोय.
पायी फिरतोय, त्यामुळं बोटिंग करायची की नाही अजून ठरवलं नाहीये, पण तुम्ही आले तर अवश्य करा.
<laughs> आपण नाही केली त्यांना करायला लावायच्या. <laughs>
कुठेही गेले तर एन्जॉय करा.
हो.
आणि मंदिरही छान आहे, सगळीकडे परिसरही छान आहे, त्यामुळे एन्जॉय काय असं वेगळं.
ही आमची फॅमिली पूर्ण सर्व आलेलो होतो आम्ही.
नमस्कार.
सगळे आहेत आमच्या सोबत. दर्शनाच्या अगोदर सर्व थकलेले होते, दर्शन झाले एकदम सर्वांचा मूड फ्रेश झाला एकदम.
कोण कोण लाईव्ह आहे?
कोण कोण आहे? मॅसेज नाही दिसत आहे, काय कारण आहे दादा?